नमस्कार फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार चोवीसला झालेल्या पोलीस भरतीमध्ये विचारलेले जी केचे प्रश्न पाहणार आहोत. सोबतच प्रश्नांसंबंधित इतर मुद्दे देखील आपण स्पष्ट करणार आहोत. चला तर प्रश्नांना सुरुवात करूया. या ठिकाणी प्रश्न पहिला आहे बघा, The Test of My Life हे पुस्तक कोणाचे आहे? पुस्तक विचारलं जातं बऱ्याच परीक्षेमध्ये, बऱ्याच पेपरला रिपीट होत असतात पुस्तकं. ठीक आहे, तर या ठिकाणी उत्तर असणाऱ्या पर्याय क्रमांक बी युवराज सिंग याचं पुस्तक आहे, आत्मचरित्र आहे. The Test of My Life हे युवराज सिंगचं आत्मचरित्र आहे. ठीक आहे, या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा सचिन तेंडुलकर. तर प्लेईंग it my way हे पुस्तक पोलीस भरतीत वारंवार विचारलं जातं, ते सचिन तेंडुलकरचं आत्मचरित्र आहे. ठीक आहे, प्लेईंग it my way तुम्ही देखील पाहिले असतील प्रश्नपत्रिका, त्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळालेलं असेल. पुढील प्रश्न आहे बघा, गोबर गॅसमध्ये कोणता वायू असतो? कोणता वायू असतो? मिथेन हा वायू असतो. पर्याय क्रमांक सी मिथेन हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. सर्व प्रश्न गेल्या वर्षी विचारलेले आहेत. ठीक आहे, त्यामुळे महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. आता या ठिकाणी गोबर गॅसमध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, जर एल पी जीमध्ये विचारलं, हा देखील प्रश्न विचारलेला आहे, एल पी जीमध्ये कोणते घटक असतात किंवा कोणता वायू असतो एल पी जीमध्ये, तर प्रोपेन व ब्युटेन. ठीक आहे, प्रोपेन व ब्युटेन हे दोन्ही वायू एल पी जीमध्ये असतात. एल पी जीचा फुल फॉर्म काय आहे? लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. ठीक आहे, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस यामध्ये प्रोपेन आणि ब्युटेन दोन्ही घटक असतात. त्यानंतर येतो बघा सी एन जी, हा देखील प्रश्न विचारला जातो. कंप्रेस्ड नॅचरल गॅस. ठीक आहे, कंप्रेस्ड नॅचरल गॅस यामध्ये घटक कोणता असतो तर मिथेन. सी एन जीमध्ये कोणता वायू असतो तर मिथेन हाच वायू असतो, सी एन जी. अशा प्रकारे मित्रांनो हे तीन गॅस विचारले जातात परीक्षेमध्ये. आपलं मूळ उत्तर आहे बघा गोबर गॅसमध्ये मिथेन हा वायू असतो. त्यानंतर प्रश्न आहे, डोळ्याचे आरोग्य राखण्याचे कार्य कोणते जीवनसत्व करते? डोळ्याचं आरोग्य राखण्याचं कार्य अजीवनसत्व करत असते. पर्याय क्रमांक ए. सोपा प्रश्न आहे पण वारंवार रिपीट होणारा प्रश्न आहे. या ठिकाणी ऑप्शन ए आहे बघा अजीवनसत्व. तर इथे पर्यायामध्ये शास्त्रीय नावं देखील असू शकतात, जसं की विटामिन ए किंवा जीवनसत्व अ ला रेटिनॉल असं म्हटलं जातं. तर शास्त्रीय नावे देखील पाठ करून ठेवायची आहेत. जीवनसत्व अच्या जागी रेटिनॉल असेल तर उत्तर रेटिनॉल द्यायचं आहे. इतर तीन जीवनसत्वांची शास्त्रीय नावं मला कमेंट करून सांगायची आहेत तुम्ही. ठीक आहे, या ठिकाणी ब जीवनसत्वाअभावी कोणता आजार होतो असा प्रश्न विचारला जातो, तर बेरी बेरी हा जो आजार आहे तो ब जीवनसत्वाअभावी होतो. त्यानंतर क जीवनसत्वाअभावी स्कर्वी होतो. ड जीवनसत्वाअभावी हाडांचा ठिसूळपणा किंवा मुडदूस हा आजार होतो. आपलं मूळ उत्तर आहे डोळ्याचं आरोग्य राखण्याचं कार्य जीवनसत्व अ किंवा रेटिनॉल या शास्त्रीय विटामिनचं आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, फुफ्फुसाचे मुख्य कार्य काय आहे? फुफ्फुसाचे मुख्य कार्य काय आहे? तर रक्ताचे शुद्धीकरण. पर्याय क्रमांक ए, रक्ताचे शुद्धीकरण. या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न बऱ्याच ठिकाणी बऱ्याच पेपरमध्ये रिपीट होत असतो आणि उत्तर रक्ताचे शुद्धीकरण हेच असते. त्यामुळे हे उत्तर चुकीचं आहे असं जर कोणाला वाटत असेल तर तुम्ही चुकीचे आहात. ठीक आहे, तर फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे बघा रक्ताचे शुद्धीकरण. ते कसे? तर बघा, फुफ्फुस वातावरणातील ऑक्सिजन जो असतो तो श्वसनाद्वारे आपल्या रक्तामध्ये मिसळतो आणि रक्तातील जो कार्बन डायऑक्साईड असतो तो श्वसनाद्वारेच वातावरणामध्ये सोडून देतो. श्वास उश्वास जो असतो आपला त्यामध्ये हे कार्य चालू असते. ऑक्सिजन रक्तात मिसळतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतो. म्हणून अशा प्रकारे फुफ्फुस जे आहे ते रक्ताच्या शुद्धीकरणाचे कार्य करत असतो. म्हणून उत्तर काय असणार आहे? रक्ताचे शुद्धीकरण. जर या ठिकाणी श्वसन असा पर्याय असता तर मात्र आपण उत्तर द्यायचं आहे श्वसन. ठीक आहे, श्वसनाचे जे काही कार्य आहे ते फुफ्फुसाचे मुख्य कार्य आहे असं. पण जर ऑप्शनमध्ये श्वसन नसेल आणि रक्ताचे शुद्धीकरण असेल तर उत्तर असणार आहे रक्ताचे शुद्धीकरण. त्यानंतर प्रश्न आहे, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये याकरिता त्यावर कोणत्या किरणांचा मारा केला जातो? कोणत्या किरणांचा मारा केला जातो? गॅमा किरणांचा. पर्याय क्रमांक ए गॅमा हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. गॅमा किरणांचा शोध कोणी लावला असा प्रश्न देखील विचारला जातो, तर पॉल विलार्ड. ठीक आहे, पॉल विलार्ड याने गॅमा किरणांचा शोध लावलेला आहे. त्यानंतर बीटा आणि अल्फा या किरणांचा शोध कोणी लावलेला आहे? तर अर्नेस्ट रुदरफोर्ड. ठीक आहे, अर्नेस्ट रुदरफोर्ड याने गॅमा आणि अल्फा सॉरी बीटा आणि अल्फा या दोन किरणांचा शोध लावलेला आहे अर्नेस्ट रुदरफोर्ड. You V म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट किंवा त्याला आपण मराठीत अतिनील किरण म्हणतो, याचा शोध कोणी लावलेला आहे? तर जोहान रिटर. ठीक आहे, जोहान रिटर याने या किरणांचा शोध लावलेला आहे. आपलं मूळ उत्तर आहे बघा, कांदे बटाटे यांना कोंब फुटू नये म्हणून त्यावर गॅमा किरणांचा मारा केला जातो. त्यानंतर प्रश्न आहे, तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? Most repeated I M P प्रश्न आहे. तेल्या तांबोळ्यांचे पुढारी म्हणून लोकमान्य टिळक यांना ओळखले जाते. लोकमान्य टिळक. आता लोकमान्य टिळक यांच्यावर काही महत्त्वाचे प्रश्न रिपीट होत असतात, ते आपण पाहून घेऊया लगेच. तर बघा, लोकमान्य टिळक टिळक हे जहाल गटातील नेते होते. काँग्रेसचे जे दोन गट होते, मवाळ आणि जहाल, जे सुरत अधिवेशनात झाले होते एकोणीसशे सातमध्ये, त्यामध्ये लोकमान्य टिळक हे जहाल गटामध्ये होते. ठीक आहे. स्वदेशी बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण व स्वराज्य ही चतुसूत्री कोणी मांडली? तर लोकमान्य टिळक यांनी मांडली. हा प्रश्न विचारलेला आहे सेपरेटली. ठीक आहे. त्यानंतर गीता रहस्य हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? लोकमान्य टिळक यांनी लिहिलेला आहे. कुठे लिहिलेला आहे? मंडालेच्या तुरुंगात असताना. ठीक आहे.
लोकमान्य टिळकांचा जन्म लक्षात ठेवायचा आहे तेवीस जुलै अठराशे छप्पन्न. ठीक आहे, तेवीस जुलै अठराशे छप्पनला त्यांचा जन्म झालेला आहे रत्नागिरीमध्ये आणि मृत्यू झालेला आहे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस. ठीक आहे, एक ऑगस्ट एकोणीसशे वीस जन्ममृत्यू विचारलेला आहे त्यांचा पोलीस भरतीमध्ये. ठीक आहे, एक प्रश्न आणखी विचारला जातो, भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटलं जातं? तर लोकमान्य टिळक यांना भारतीय असंतोषाचे जनक असं म्हटलं जातं. लोकमान्य टिळकांनी केसरी हे मराठीत आणि मराठा हे इंग्रजीत वृत्तपत्र सुरू केले होते. ठीक आहे, कधी? अठराशे एक्क्याऐंशीमध्ये. कधी सुरू केले होते हा प्रश्न विचारला जातो. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये केले होते. केसरी हे मराठीतील व मराठा हे इंग्रजीतील वृत्तपत्र. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे प्रश्न लोकमान्य टिळक यांच्यावर विचारले जातात पोलीस भरतीमध्ये. यानंतर पर्याय बघा, जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचे शिल्पकार असं म्हटलं जातं. त्यानंतर महात्मा फुले आहेत ऑप्शनमध्ये, यांना महाराष्ट्राचे मार्टिन ल्युथर असं म्हटलं जातं. महर्षी कर्वेंना काय म्हटलं जातं मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढील प्रश्न आहे, रक्तातील हिमोग्लोबिन कोणते कार्य करते? कोणते कार्य करते? ऑक्सिजनचं वहन करणे. ठीक आहे, ऑक्सिजन वाहून नेणे किंवा ऑक्सिजनचं वहन करणे हे जे कार्य आहे ते हिमोग्लोबिनचे कार्य असते. एक आणखी प्रश्न विचारला जातो, रक्ताला लाल रंग कशामुळे प्राप्त होतो? तर हिमोग्लोबिनमुळे प्राप्त होतो. आपलं जे रक्त लाल आहे ते कशामुळे आहे? हिमोग्लोबिनमुळे आहे. आणि याचं कार्य काय? ऑक्सिजन वाहून नेणे. त्यानंतर प्रश्न आहे, श्रीप श्रीमती द्रौपदी मुर्मू या भारताच्या कितव्या राष्ट्रपती आहेत? कितव्या आहेत? पंधराव्या. पंधराव्या राष्ट्रपती आहेत द्रौपदी मुर्मू. दुसऱ्या महिला राष्ट्रपती आहेत, पहिल्या आदिवासी महिला राष्ट्रपती आहेत. ठीक आहे, आदिवासी जमातीतून आहेत, संथाल ही त्यांची जमात आहे, संथाल आदिवासी जमातीतून बिलॉंग करतात आपल्या भारताच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रकल्प महाराष्ट्रात नाही? महाराष्ट्रात नाही असं विचारलेलं आहे. तर जायकवाडी, कोयना, येलदरी, पूर्णा, नागार्जुन सागर यापैकी पर्याय क्रमांक बी नागार्जुन सागर हा जो प्रकल्प आहे तो महाराष्ट्रात नसून आंध्र प्रदेश व तेलंगणा या दोन राज्यांच्या सीमेवर आहे. ठीक आहे, आंध्र प्रदेश व तेलंगणा या दोन राज्यांच्या सीमेवर कृष्णा नदीवर हा प्रकल्प उभारण्यात आलेला आहे. ठीक आहे, कोणता? नागार्जुन सागर. या ठिकाणी जायकवाडी आहे बघा, तर जायकवाडी हा जो प्रकल्प आहे तो आपल्या महाराष्ट्रात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीवर बांधण्यात आलेला आहे. कोयना हा जो आहे तो सातारा जिल्ह्यात कोयना नदीवर बांधण्यात आलेला आहे. येलदरी पूर्णा हा जो प्रकल्प आहे तो येलदरी नदीवर पूर्णा सॉरी पूर्णा नदीवर परभणी या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे, परभणी जिल्ह्यात पूर्णा नदीवर. ठीक आहे, आपलं मूळ उत्तर काय? नागार्जुन हा हा जो प्रकल्प आहे नागार्जुन सागर तो महाराष्ट्रात नसून तेलंगणा व आंध्र प्रदेश या दोन राज्यांच्या बाँड्रीवर आहे.
त्यानंतर प्रश्न आहे, सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या डोंगर रांगांमधून कोणती नदी वाहते? कोणती नदी वाहते? हा जो टॉपिक आहे मित्रांनो, हा पोलीस भरतीसाठी अति अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. याच्यावर प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, तर या चार पाच नद्या तुम्ही पाठ करून ठेवायच्या आहेत, ज्या दोन डोंगर रांगांच्या मधून वाहतात. ठीक आहे, तर या ठिकाणी उत्तर असणार आहे गोदावरी, पर्याय क्रमांक ए. गोदावरी ही जी नदी आहे ती सातमाळा व हरिश्चंद्र बालाघाट या दोन डोंगर रांगांमधून वाहते. आता तापी, नर्मदा, भीमा या ज्या नद्या आहेत त्या कोणत्या दोन डोंगर रांगांमधून वाहतात ते मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, याच्यावर एक ते दोन मार्काचे प्रश्न विचारले जातात, त्यामुळे हा टॉपिक करून ठेवायचा आहे, कमेंट करून सांगायचं आहे मला. त्यानंतर प्रश्न आहे, भाववाढीमुळे पैशाचे मूल्य डॅश डॅश काय होते? तर घटते. भाववाढीमुळे पैशाचे मूल्य घटते. पुढील प्रश्न आहे, डलहौसी हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? कोणत्या राज्यात आहे? हिमाचल प्रदेशमध्ये आहे. हिमाचल प्रदेश. पश्चिम बंगालमध्ये बघा एक थंड हवेचं ठिकाण आहे जे परीक्षेत विचारलं जाऊ शकतं, याआधी काही वेळा विचारले, ते म्हणजे दार्जिलिंग. ठीक आहे, घुम घुम की धूम काहीतरी आहे, ते दार्जिलिंग जे नावाचं ठिकाण आहे ते पश्चिम बंगालमध्ये आहे. त्यानंतर प्रश्न आहे, भारतीय दंडसंहिता अठराशे साठ या ऐवजी खालीलपैकी कोणता कायदा अंमलात आलेला आहे? कोणता कायदा आहे? तर या ठिकाणी उत्तर असणार आहे भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, पर्याय क्रमांक सी, भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. मित्रांनो, या कायद्यांवर गेल्या वर्षी बऱ्याच जिल्ह्यामध्ये हा प्रश्न रिपीट झालेला आहे. जो आपण फौजदारी कायदे आहेत तीन, भारतामध्ये जे काही फौजदारी कायदे होते तीन, त्यामध्ये बदल करून नवीन तीन फौजदारी कायदे लागू करण्यात आले. याच्यावर बऱ्याच जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्यापैकीच हा एक प्रश्न आहे बघा, आणि यावर्षी देखील यावर एक ते दोन प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील, त्यामुळे हा टॉपिक देखील पूर्ण करून ठेवायचा आपल्याला. भारतीय दंडसंहिता अठराशे साठ ऐवजी आता भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस हा कायदा लागू झालेला आहे. या व्यतिरिक्त कायदा फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर, ठीक आहे, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्या त्र्याहत्तर आता नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस म्हणून ओळखला जाणार आहे. त्यानंतर भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तर आता भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस म्हणून ओळखला जाणार आहे. ठीक आहे, हे तीन कायदे, जुनं नाव आणि नवीन नाव आपल्याला लक्षात करायचं आहे. ठीक आहे, पाठांतर करून ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे यांची अंमलबजावणी केव्हा झालेली आहे तर एक जुलै दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस ही तारीख लक्षात ठेवायची आहे. या दिवसापासून हे कायदे भारतात लागू झालेले आहेत नवीन. एक जुलै दोन हजार चोवीस तारीख बऱ्याच वेळेला विचारलेली आहे मागील वर्षी वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये. ठीक आहे, एक जुलै दोन हजार चोवीस.
त्यानंतर प्रश्न आहे, एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीदरम्यान मुंबईमध्ये काँग्रेस रेडिओ हे सिक्रेट रेडिओ स्टेशन बातम्या प्रसारित करण्यासाठी कोणी सुरू केले? या ठिकाणी विठ्ठलभाई झवेरी, चंद्रकांत झवेरी, बाबूभाई ठक्कर हे तिघेही यामध्ये समाविष्ट होते. त्यामुळे पर्याय क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, काही न वाटत असेल उषा मेहता, तर मित्रांनो उषा मेहता देखील होत्या, परंतु हे तिघेही त्यामध्ये समाविष्ट होते. ठीक आहे, त्यामुळे हे उत्तर देखील बरोबर असणार आहे. उषा मेहता जर ऑप्शनला असेल तर उषा मेहता उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर प्रश्न आहे, जालियनवाला बाग हत्याकांड संबंधित इंग्रज अधिकारी व तारीख निवडा. जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा झालं होतं? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला झालं होतं. कोणी आज्ञा दिली होती गोळ्या गोळ्या झाडायची? तर जनरल डायर. त्यामुळे पर्याय क्रमांक बी आपलं उत्तर असणार आहे, तेरा एप्रिल जनरल डायर. ठीक आहे, रौलेट नावाचा एक कायदा आला होता, त्याचा विरोध करण्यासाठी अमृतसर, पंजाबमधील अमृतसर येथे जालियनवाला बागेत काही जमाव जमला होता रौलेट कायद्याचा विरोध करण्यासाठी. तेव्हा या जनरल डायरने त्याच्या पोलिसांना या जनतेवर अंधाधुंद गोळीबार करण्याची आज्ञा दिली. तेव्हा यामध्ये हजारो लोक मृत्युमुखी पडले. अशा प्रकारे हे कांड घडलं होतं. कधी घडलं होतं? तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस. तारीख बऱ्याच वेळेला परीक्षेत विचारलेली आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. ठीक आहे, त्यानंतर प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? डास या या ठिकाणी एक शब्द मिसिंग आहे, डास. ठीक आहे, खालीलपैकी कोणत्या आजाराचा प्रसार डास चावल्याने होत नाही? तर टायफॉईड. टायफॉईड हा जो आजार आहे तो त्याचा प्रसार डास चावल्याने होत नाही. ठीक आहे, टायफॉईड हा जो आजार आहे तो जीवाणूमुळे होणारा आजार आहे. जीवाणूचं नाव आहे मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस. ठीक आहे, टायफॉईड हा प्रश्न देखील वारंवार विचारण्यात आलेला आहे. जीवाणूमुळे होणार आहे की विषाणूमुळे होणार आहे, आणि जर जीवाणू किंवा विषाणूमुळे होणार असेल तर त्यांचं नाव देखील आपल्याला माहीत असलं पाहिजे. टायफॉईड जीवाणूमुळे होतो, मायकोबॅक्टेरियम ट्युबरकुलोसिस असं जीवाणूचं नाव आहे. मलेरिया, झिका, डेंग्यू हे जे आजार आहेत ते डास चावल्याने प्रसार यांचा प्रसार होऊ शकतो. ठीक आहे, अशा प्रकारे मित्रांनो काही महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहेत, जे गेल्या वर्षी विचारले होते आणि यावर्षी देखील रिपीट होऊ शकतात असे हे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये, तुर्तास थांबतो, धन्यवाद.